नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आखाड्या एकादशीचा उपवास सोडायचा आहे. तर बाणाने मी डोंगरामध्ये जरा वाघाट्या आणाय निघालोय. आता सगळं काम पण उरकलं, मेंढराचा वाडा लुटून कुकरी करडे पाजून घेतली आणि आज ह्यो उपवास सोडायचा एकादशीचा, त्यासाठी इकडं डोंगरामध्ये मी banai जरा वाघाट्या आणाय चाललो या. तर काल होता आखाड्या एकादशीचा उपवास आणि ह्यो चोवीस तासाचा उपवास असतो, तो काल ह्या टायमाला धरला आणि आता सोडायचा आहे. मग banai
चाललंय ना आता वाघट्या भेटतात का नाही कोणा हाय तिथं योगी येत.
मामा पण गेले ते जरा पुढं,
ते याला बारीक बारीक होत्या.
मग आता ते आता तोडीत असतील खण मामा, आमच्या दादांचं मामा आहेत, ते गेले ते पुढं. मग अशी लवकरच आम्ही बघितलं. खरं तर म्हणजे आखाड्या एकादशीला वाघाट्याचा मान असतो उपवास सोडायसाठी. तर इकडे मेंढराचा आकोर आहे, आता अकरावर मेंढरं बसली ते आणि निघालो आम्ही.
ते लई याला ते मग आता काढायला येतात का नाही कोणाट.
ते काटोळ झाड असतं
आपण हे आणायला पाहिजे होतं मग कुऱ्हाड असतं त्याचं एकशे आणि ओढले असतं.
काय रे, हम्म वाघ्या पण सोबतच निघालाय आमच्या.
एकशे असल्यावर ना बरोबर काढायला आला असता. आता हात पोचतो का नाही हाय तर वाटतं मामा म्हणते ते.
ते काय माझा हात पुराणा माया पुराणा
मामा लवकरच आलो होतो वाटतं.
आता झालो काढले दोन तीन
मी पळत जाऊन येऊ का कुऱ्हाड घेऊन?
हा
कुऱ्हाड पाहिजे होती कुऱ्हाड.
कुऱ्हाड असल्या वडाय गाव नका
हम्म हम्म कुऱ्हाड काय हे काय चांगली काय
लय झाड शिरले तुम्ही,
ही काय की खाल लागून आलो पण ते काय झालं
झाड काटोळ आहे ना मामा.
मग.
काठाळ ती काठाळ
तुम्हाला बघितलं होतं आम्ही ह्या दिशेने आलेला इकडं, म्हणलं आज तुम्ही वाघाट्या होत चाललंय.
ते आपण काय मध्ये आधी ते जमत नाही आणायचं नाही.
हा ना.
हा मग काय आता ते काहीतरी त्याचा
हा त्याचा
<laughs>
नियम आहे, त्याच टायमाला आणतोय आपण त्या.
मग काय कोण आणते
नाही हाय तर बरे जावा
किती गावले बघू द्या,
लय दा आहे तर वर आहे.
बघू द्या, दाखवा वाघाट्या.
ठीक आहे.
कुऱ्हाडच लागणार.
लिंबाच्या लिंबागत येतं नाही का, का पेरूगत दिसायला.
हम्म
पेरू लिंबू.
लिंबू पेरू आहे.
तर त्या एखाद्या झाडावर अशा चढलेल्या असते. बघू द्या, ह्याचा मान आहे ना मामा आज वाघाट्याचा,
हम्म मग मग काय वाघाटी म्हणजे ते पंढरपूरचं हेच आहे ना.
आणि फळ आहे का?
हा मग पंढरपूरला मग
<laughs> तर त्या वाघाट्याचा येल असतो करवंदीच्या सारखा, करवंदीच्या येलासारखा, दवसाडाच्या येलासारखा, आणि तो एखाद्या झाडाच्या दिशेने वर जातो. काय काय चन्ना या झाडापर्यंत वरती काय
अहो त्याला काट येत उपारट
आहेत आहेत आहेत
हा
उपारट काट आहेत बाहेर शिरत्यात हातात.
ठीक आहे तिथे.
माहित ना. थांबा मामा, आपण जाऊ संगच.
थांबा की
काय नाही.
हाय तर बरं इथं बऱ्याच इथं
हा
हा मग ते काढावं लागते ना.
कुऱ्हाड येताना आणाय बहुतेक, कुऱ्हाड आणली असते बघून.
काढायला लागते हे काय
ठीक आहे, ते तिथं दोन चार तिथं दोन नाही
खडूत आहे पण त्याला खाते वाटतं.
खाते की.
का ते
आता मला वर चढायला, मी आता चढ नाही चढा चढतो बाणाईवर वर.
कुठं हाय तर नाही.
हा ते काय दिसत रे
बर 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 जा.
मग काय नाही झाडावर बरोबर निघतात.
हा तन्नाच्या झाडावर बरोबर निघते ना आता. फसला मामा हात.
<laughs>
मामा तुमचा हात फसला होय.
एक दोन काढले.
banai व्यवस्थित चढ. ते झाड वाळलेलं दिसत रे कंपोस्ट लागा बिगाल. थांब मी चढतो मी चढतो.
अहो ह्या घ्यायचं इथं दोन चार, तिकडे दोन चार.
हाय तर भरपूर वर.
चढ नाही झाडावर जातो तुम्हाला काटा लागेल.
हा हाय हाय हाय. काय त्याला
चढ नाही झाड बऱ्याच
हा हा ह्या ना हा हा वर ह्या जाऊन वर गेलं काय अडचण आहे.
हा बऱ्याच बाणा आहे इकडं पितळी घेऊन या.
हा पितळ घेऊन येऊ का?
ताटली घेऊन
तांब्यान पितळी बरं नाही म्हणलं.
ताटली आण ताटली. थांबा की दादा.
मामा तुम्हाला सात आठ गावल्या का?
हा सहा सात गावले.
मग काय तर कामच झालं.
हम्म
त्याला काय निवदावानी निवद निवद आपला निवदापुरत्या गावल्या तरी बा झाल्या.
मग झालं कामापुरती आपलं आता.
काटाळू झाड आहे, तामाण्याचं झाड आहे मामा.
हा का इथं एक दोन चार आहेत
अहो ते काठच आहे त्याला
त्याला तामाने म्हणतात ना.
आणि सांगता येत नाही तसं जुनं पण ते.
वर या का
हम्म याला येते ना ते फळं बारकी बारकी.
हम्म वाघाटीचा येईल म्हणजे कौ ठराविक ठिकाणीच आहे, जास्त नाही ते.
माग काटा आहे बरं का तुमच्या.
पुढं
हाय ते का तिथं खाली ते तुम्ही तामाने म्हणताय तो
<laughs> होय
दाब दाबत काटा आहे त्याचा.
ना.
ते काय ठराविक ठिकाणीच आहे, समती का नाही वाघाट्या कुठंतरी.
हवा ना नाही ना नाही आख्या कुरणात म्हणलं ना तरी पण नाही येईल गावाला. इथंच मला तर दिसलाय.
हा आता त्या अरे तिथं वरती एक कुठंतरी हाय येईल बरं का, पण ते गचमानत
हाय ना
धर
असल्यामुळं कोण माणूस बघतोय.
कोण जात आहे तवा ते धरतय ओढून ते. <laughs> तवा मला धरलं त्याने.
आता मला धर धर.
काट येते ना ते.
हो ते पिकलेलं असलं तर नका तोडू बरं आहे ना, नाहीतर मग बियाला झालं असतं.
नाही पिकलं बरं
मग पिकल्यात ना काय काय गचमानाने पडल्या.
न्यायचंय बी त्याला घरी. <laughs> राखाला बी न्यायचंय मामा याचं.
आहे.
बीज उगावत्यात ना.
हा मग अहो ती काय ती मगाची येई ना
काटा लागा ह्याच्या त्या
हा लय बेकार काट आहे.
बरोबर.
त्या
धरतय ना ते धरलं
तेव्हा ते काटा उभा उभा
म्हणलं डोक्याला काटा कुठं नाही त्याचा म्हणून संरक्षण म्हणून पटका असतो ना.
पटकन. हो ना.
हा हा नाही नाही ते
<laughs>
पूर्वीला लोक पटका कड मामा डोक्यात घालायची,
अहो पटक्याचा लय आधार होता, पण ते आता काय मग पटक्याशिवाय माणसाला दणदणीत काय त्याला हे पटका कान
संरक्षण नाही का. पटका हे झाला.
चला आता काय
पटाला ह्याला नाही
हं
त्या तिकडं आहेत होय.
त्या तिथं दोन दिसते रे बरं त्याला जायचं. किती झाले सगळे पण बस एवढंच होईल ना काम आपलं.
हे काय बरेच झाल्या होईन की काय त्याला चटणीवाणी नाही तसं
या का कोणी मागितले बिगितले
मग काय त्याला.
चटणीवाणी बा झालं आपलं.
हा इकडं पण आहे.
चला हा ती राहिली ना वर.
बस झालं चल. कांची राहू दे.
नाही ना तिथे कळतंय.
कळतं की
मिरूची काय?
वाघ्या पण सोबत आलता आपल्या.
आलता ना
वाघ्या आला का डोंगरातनं फिरून?
काटा वर ना मला
वर पडला ना
चांगला ते मांजरीच्या ना किंवा वार
वर ना खासदार पण आडवा येतोय वाटतं. धनगरची वस्ती एकदम डोंगराच्या टोकाला असते का हो मामा?
हा मग आता काय पाहिल्यापासून.
<laughs> इथून खाली सपाटी चालू झाली.
नमस्कार. तर आज माझी चालली तयारी उपवास सोडायला वाघाट्याची भाजी बनवायची. मस्त असं आम्ही वाघाट्या घेऊन आला आता, आणि ते आता टिचून घेणार आहे मी पहिल्यांदा, आणि दुसरी पण भाजी बनवणार आहे. आता घेते टिचून. हे म्हणजे थोडंसं याला असं बिया असतात त्याच्यात, म्हणजे कारल्यासारखंच असतं शेम, थोडं कारल्याला कसा कडूपणा असतो तसा ह्याला पण कडूपणा आहे. ह्या बिया जरा काढायच्या, जरी बिया टेचल्या तरी काय एवढं नसतं. कवळ्याचं टेचायच्या बिया पण लय निबारा असल्या ना तर मी त्याच्या बियाच नाही घेणार, आणि घ्यायच्याच नसत्यात निबाऱ्याच्या. का तर मग त्या जशा कारल्याच्या बिया कशा टचाटचा लागतात तशा त्या पण लागतात. कवळ्याच्या घेतल्या तरी जमतात, कारण कवळ्याची बी म्हणजे कवळी असते, ती दाताखाली गावली तरी काय होत नाही. ह्या खरं तर रात्री जर आणल्या असत्या ना आणि रात्री टिचून जर अशा भिजत पाण्यात निवळाय ठेवल्या असत्या ना तर आखा त्याचा कडूपणा मरतो. पण रात्री काय आणायलाच नाही भेटल्या, मेंढरा यायलाच उशीर झाला खरं. आमच्या मेंढ्या डोंगरात अंधार पडताना आल्या. आता पाणी ओतून त्याला त्याच्यात टाकणार आहे, थोडस मीठ टाकणार आहे. मीठ टाकून मस्त अशा निवळाय ठेवणार आहे, जशा टिचीन अशा त्याच्यात टाकून घेणार आहे. याला आता मिरच्या हिरव्या घालत्यात वाटून, लसूण मिरची किंवा मग मसाला जरी घातला तरी चालतंय आपला. मस्त अशा टिचून घेतल्या, टेचतानीच पाण्यात टाकल्या ते मीठ टाकून, आणि चांगले आता दोन तीन पाण्याने त्याला खाळा खाळा धुवून घेणार आहे मी.
आता वाघाट्याचं भाजी मी कढईमध्ये बनवणार आहे. कढई चुलीवर ठेवून घेतली. आता आहे ना कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकला की चिमूटभर हिंग टाकते. लसणाच्या दोन कुड्या सोल सोलून घेतलेल्या त्या टिचून घेतल्या त्या टाकून घेते. आता वाघाट्या टाकून घेते टेचलेल्या. आता मस्त परतून घेणार आहे आधी. चांगलं मस्त परतून घेतलं. आता हळद टाकून घेते. हळदीतला बारका चमचा, चवळी मीठ टाकते. हळद मीठ टाकून चांगलं परतून घेणार आहे आता. आता मसाला टाकून घेते. एक चमचा धना पावडर आहे, एक चमचा खडा मसाला आहे, घरचा मसाला दीड चमचे आहे. घरचा म्हणजे सगळं घरीच बनवलेलं ते धना पावडर खडा मसाला, पण या दररोजचा आपला स्पेशल मसाला त्याच्यात सगळं येतं. मग सगळं खडा मसाला असतात त्याच्यामुळे त्याला स्पेशल मसाला म्हणायचं. हे धना पावडर नुसती धन भाजून त्याची बनवून आणलेली आहे. आणि ते खडा मसाला जेवढा आपल्याला खडा मसाल्यातलं साहित्य लागतं, सामान मटेरियल त्यो नेमकं आणून भाजून दळून आणलेला आहे. काय काय लागतं ते.
सगळं मसाला टाकून घेतलं आणि चांगलं परतून घेतलं. आता थोडस पाणी वाटणार आहे मी शिजाय पुरतं. ही वाघाट्याची भाजी म्हणजे अगदी फडफडीत बनवणार आहे. आता झाकण ठेवून घेते, चांगलं शिजवून घेते. कोथमीर तर मामांच्या वावरात आहे, ताजे ताजे रात्री आणली होती. आता चांगलं त्याच्यात पाणी टाकून मी दहा मिनिटं शिजून दिलं. पाणी पण सगळं आटून गेले. आता ह्याला वाटण दुसरं खोबरा वाटून जरी घातला असता, हिरवी मिरची लसूण लय मस्त लागती, पण मी तसलं काहीच नाही घातलं. एकदम साध्या पद्धतीत बनवली आहे वाघाट्याची भाजी. खोबरं लसूण हिरवी मिरची आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट. आता कोथमीर टाकून घेते. अगदी मस्तच लुसलुसीत शिजली मऊ. आता दूध तापाय ठेवते. मटकीची आणि वाटाण्याची भाजी बनवायची मला, पण त्याला कांदा बिंदा चिरस्तोवर दूध तापन, म्हणजे मग आपलं शिकरण बनवायला दूध तापलं की शिकरण बनवायचं म्हणल्यावर दूध आधी चांगलं तापूनच घ्यायला लागतं. आता त्याला भाजी बनवायला हे वाटाणा आणि एवढी मटकी घेतली आहे. दररोजचं म्हणजे एक कालवण आणि भाकरीन भात, पण असं आता उपास सोडायचं म्हणलं की काहीतरी आपलं गोडधोड बनवायच लागतं. कढीपत्ता टाकून हे शेंग शेंगदाणाच म्हणते वाटाणा टाकून घेणार आहे.
हे वाटाणा आधी मी परतून घेते तेलात, तेल टाकून जरा कढीपत्ता टाकलाय, कारण तेलात शिजायला जास्त टाइम लागतो. आता हे वाटाणा मी साईडला काढून घेते. मस्त असं त्याला परतून घेतलं सेपरेट. आता थोडं तेल टाकलंय आणि कांदा टाकून घेते तळायला. कांदा चांगला परतून घेतला. आता मसाला टाकून घेते त्याच्यात. मसाला येऊ धना पावडर, हळद, खडा मसाला. आता मटकी टाकते त्याच्यात. मटकी चांगली त्याच्यात मिक्स करून घेते मसाल्यात. मटकी मिक्स झाली की परतून घेतलेलं वाटाणा टाकून घेते त्याच्यात. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. सगळ्याच आता एक जीव करून घेते. आता कोथमीर टाकते जरा.
काय चाललंय आता?
आता चाललंय काय शिकरण बनवायचं चाललंय. भाजी शिजाय घातली, दूध जरा गार करायला ठेवले. आता साखर टाकून मस्त अशा खापी करते आता. आता चांगले साखर बी इगारली याच्यात टाकून घेते. शिकरण आता तयार झालं. त्यात साखर, येलदोड्याची जरा पावडर आणि केळी, दूध. आता चपात्या करायच्या त्या.
भाजी मी मस्त शि शिजते. थोडंसं पाणी आटून देणार आहे मी, लय पातळ बी नाही, असे थोडेसे गटच करणार आहे लवलवीत.
मी जरा आता मेंढरातलं काम करत होतो तोपर्यंत इकडं बाणाने चपात्या बनवायची तयारी केली. बाणा पीठ कधी मिळलं होतं?
पीठ लवकर मळलं होतं, वाघाट्याला वाघाट्या घेऊन आलं, पीठ मळलं आणि मग वाघाट्या टिचून त्याचं भाजी बनवली पीठ मळल्याच्या नंतर.
तर मस्त बाकी चालत्या चपात्या बनायच्या काटवटीवर. काटवटी दोन कामं करते.
हा दोन करते की, भाकरी करते, चपात्या पण करते, काम दोन करते काटवट,
चपात्या म्हणजे पळपुटाने लाटतात ना,
पोळ्या पण करते. आवाज पळपोटाला काय पळपोटाव तसं म्हणजे असा बुडे ना, मग त्या पळपोटासारखाच ह्याचा बी बुडे काटवटीचा.
जरा मेंढरातलं पण काम करायला लागतं. कुठं इंजेक्शन मारायचे, कुठं ताप थंडी, बरीचशी का त्यांची पण आरोग्याची आपल्याला काळजी घ्यावी लागते. आणि पावसाळ्यात जास्तीत जास्त त्यांना दवा पाणी करावा लागतो.
हा ना,
ते आता सगळं करून घेतलं जरा. आणि मग आता इकडं चालली बाणाची मस्त बाकी चपात्या लाटून घ्यायच्या.
झाला आता चपात्या झाल्या की उपास सोडून घ्यायचं, देवाला आणि निवद दावायला लागन आता
जायचं मेंढरं घेऊन रानामध्ये चारायला. दररोजचा आमचा सकाळचा दिनक्रम चालू होतो संध्याकाळी दहा वाजेपर्यंत.
कामाचे. हा सकाळचं उठल्यापासून चालू ते संध्याकाळी दहा वाजता. हा
पहाटे पाच ते संध्याकाळी दहा, म्हणजे रात्री दहा.
मग काय
मस्त बाकी अगदी चपाती फुगती.
बघायची.
उपास सोडा जास्त जास्त चपातीच बनवतात ना.
हा बनवायचं चपात्या पुऱ्या, असं खीर चपाती बनवायची, पुरी भाजी बनवायची, आपल्याला वेगवेगळं बनवायचं काय पण. बटाट्याची भाजी बनवायची सुक, किंवा पिठलं भाकरी, पिठलं चपात्या, आणि त्याला पुन्हा रवा, फोडणीचा भात. उपवास सोडाय बरंच पदार्थ बनवत्यात आपल्या मनावीन तसं, असं आहे ना.
बरशाक चपात्या तयार केल्या
हा केल्यात बऱ्याचशा झाल्यात आहे. राहिल्या आता निवत निवत करते ना आधी देवाला, मग राहिलेला करते चपात्या.
आणि आता कामच झालं. देवाला पण इसराय नाही पाहिजे, त्यांना पण ज्या टायमाला सण वार असेल त्या टायमाला त्यांना सुद्धा
मग काय
निवद हे दाखवायचं आपलं एक कर्तव्य आहे.
आपण हा ना, आज सगळी पंढरपूरची माणसं निघून येत्या.
परतीची वाट धरतील आज
मग काय पंधरा दिवस नुसतं
पंधरा वीस दिवस, वीस पंचवीस दिवस त्यांचं त्यात गेल ते ते कोणी यायला.
गेलं नाही तर काय. हा ना, चांगला असतं देवाधर्माला गेलेलं, पण आता काय
आता निवद दावून घ्यायचा आहे, तर चाललंय बाणायचं आता. जरा निवदावर शिकराने घ्यायचं, वाघाट्याचं चटणी बनवलेली.
धावतो निवत धरा.
हा जाऊतो मस्त बाकी शिकरण बनवले, केळ आणि दूध दूध घालून उसळले ना banai
हा उसळ तर काय उसळ वा वाघाट्या पाच ते येते ते तोंडात वाघाट्या.
वाघाट्याची चटणी.
म्हाताऱ्याला द्यायची होती, हाक मारत होती, याय ना तर म्हातारा इकडं. म्हाताऱ्याला म्हणलं होतं उपास सोडा या,
आज काहीतरी कामात असते.
कामात नाही येते ना ते थोड्या वेळाने. आता तुम्हाला मेंढरा हलवायचे परत,
आता मी जरा उपवास सोडतो आणि जातो मेंढरा घेऊन, बाकीच्यांना वेगवेगळी काम आहेत.
जिथे आपल्या कामात असल्यामुळे आता टायमिंगला जेवायला सगळे सगळंच भेटणार ना.
तर मी आता उराक आहे माझं, तर मग घ्या उपवास सोडून आता.
हा ना, मेंढ्याला परत उशीर होतोय मग. मग जवळच्या जवळ मेंढ्या हलायच्या आपाच्या, मग आपल्या बसून राहायच्या ते बी बरोबर नाही ना.
हरिया
हा जय हरी, घ्या देवाचं नाव
बसा मग आता उपवास सोडा.
सोडा तर काय.
वाघाट्याची भाजी मस्त झाली हा.
अगदी वाघाटे चटणी आजची एकच नंबर झाली.
कारल्यागत लागते.
आता आम्ही दोघं जण उपवास सोडतोय, मग बाकीचे राहिलेले परत सोडतील.
मेंढरा जायचं ना आता मग.
मॅट लवकर उठायला लागते.
हा ना.